बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. गेल्या तीन दिवसांपासून अधूनमधून कोसळणाऱ्या अवकाळी पावसानं आज कोल्हापूरला चांगलंच झोडपलं. सकाळी अर्धा तास कोसळलेल्या पावसानं सायंकाळी सहाच्या दरम्यान पुन्हा जोरदार तडाखा दिला. दोन तास कोसळलेल्या मुसळधार पावसानं Kolhapur शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. तर परीख पुलाजवळ पाण्याचं तळं साचल्यानं काही काळ वाहतूक थांबली होती. पाण्याचा प्रवाह कमी झाल्यानंतर पुन्हा वाहतूक सुरू झाली. अवकाळी पावसानं व्यापारी विक्रेत्यांच्या आनंदावर विरजण पडलं तर उरलेली पिकं हातून जातील की काय या भीतीनं बळीराजाही धास्तावलाय. दरम्यान कोल्हापूरला पुढील दोन दिवस यलो अलर्ट दिला असून एकतीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचा जोर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं राज्यावर अवकाळी पावसाचं संकट आहे. गेल्या तीन दिवसांपासून अधूनमधून कोसळणाऱ्या पावसामुळे दिवाळीच्या रंगाचाही बेरंग झाला. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं अनेक जण सहकुटुंब घराबाहेर पडले होते. दरम्यान सकाळच्या सत्रात साडे अकरा ते एक वाजेपर्यंत अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली. ढगाळ हवामान आणि कोसळणाऱ्या पावसाच्या सरींनी अनेकांच्या पर्यटनाच्या नियोजनावर पाणी फेरलं. त्यानंतर चार ते पाच तास उघडीप दिलेल्या अवकाळी पावसानं सहा वाजता पुन्हा जोरदार बरसायला सुरुवात केली. अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटाच्या पावसानं Kolhapur शहरात अनेक ठिकाणी तळी साचली. सखल भागात पाणी साचल्यानं त्यातूनच रहिवाशांना आणि प्रवाशांना मार्गक्रमण करावं लागलं. बाजारपेठांमध्ये विविध स्टॉल मांडलेल्या फेरीवाले आणि विक्रेत्यांची तर साहित्य पावसापासून वाचवताना अक्षरशः दमछाक झाली. आज लक्ष्मीपुरी आठवडा बाजारातही पावसामुळे मोठी पळापळ झाली, त्यामुळे व्यवसायही मंदावला. दुसरीकडे जोरदार जलवर्षावामुळे परीख पुलाजवळ पाणी साचून काही काळ वाहतूक बंद झाली. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पाणी ओसरलं आणि वाहतूक सुरू झाली. राजारामपुरीकडे जाण्यासाठी प्रवाशांना दुसरा मार्ग नसल्यानं पुलाखालूनच पाण्यातून वाट काढण्याची वेळ त्यांच्यावर आली. त्यामुळं या ठिकाणी पादचारी उड्डाण पूल बांधण्याची गरज अधोरेखित झाली आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे अनेक पिकं नष्ट झाली आहेत. त्यामुळे उरली सुरली पिकं कापून त्यातून लावणीचा तरी खर्च बाहेर काढण्याच्या प्रयत्नात बळीराजा आहे. मात्र अवकाळी पावसाच्या जोरदार सरी कोसळत असल्यानं हातातोंडाला आलेली कापणीची पिकंही वाया जाण्याच्या भीतीनं बळीराजा धास्तावलाय. तर आजपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुंबई, कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. सायंकाळी सात वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते.